आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबरनी पाठवलेले तीन सत्य अनुभव आपण पाहणार आहोत. अनुभव क्रमांक एक, अक्षय दुर्गावळे. कोरोना महामारीच्या काळात कॉलेज बंद असल्याने मी गावी गेलो होतो. जवळजवळ एक वर्ष मी गावीच होतो. गावाकडे मी आणि माझे दोघे मित्र सूरज आणि सिद्धू आम्ही कायम एकत्र असायचो. आम्ही एकाच वाडीतले असल्याने आमची घरे जवळजवळ होती. गावाकडे रात्रीचं जेवण लवकर व्हायचं आणि सर्व लवकर झोपून जायचे. पण आम्ही तिघे म्हणजे मी, सिद्धू आणि सूरज रात्रीचं जेवण झालं की टाइमपास करण्यासाठी एका जवळच्या मैदानात अगदी उशीर होईपर्यंत गप्पागोष्टी करत बसायचो, नाहीतर मोबाईलवर टाइमपास करत बसायचो. ते मैदान खूप मोठं आणि मोकळं होतं. फक्त मैदानात एक खूप जुनं आंब्याचं झाड होतं आणि आम्ही कायम त्या आंब्याच्या झाडाखाली बसलेलो असायचो. आज सोमवार होता. दर सोमवारी लाईट नसल्याकारणाने आज पण दिवसभर लाईट नव्हती. मोबाईलची चार्जिंगसुद्धा संपली होती. रात्री सात पस्तीसला लाईट आली. आम्ही आता जेवायला बसलो होतो. जेवता जेवता आई म्हणाली, आज अमावस्या आहे, जेव आणि गप्प घरी झोपून जा, आज बाहेर जाऊ नकोस. मी म्हणालो, काय गं आई, ही सर्व अंधश्रद्धा असते, काही नाही होत असं. असं बोलून मी बाहेर निघून गेलो. आई, मी दार बाहेरून लावून घेतोय, असं बोलून मी दार लावलं आणि सिद्धू व सूरजला आवाज देऊन बोलावलं. आम्ही निघालो. तेवढ्यात सिद्धूचे बाबा म्हणाले, ए, त्या मैदानातल्या आंब्याखाली बसू नका, आज अमावस्या आहे. आता थोडी माझ्या मनात भीती निर्माण झाली होती. आज आपण आंब्याखाली नको बसूया, मी म्हणालो. पण सूरज म्हणाला, काही नाही होत रे, चला. सूरज थोडा धाडसी होता. आम्ही जाऊन झाडाखाली बसलो. आज दररोजपेक्षा खूपच अंधार होता. तिघांचे मोबाईलसुद्धा आता घरीच होते. त्या अंधारात आम्ही तिघेच त्या एका झाडाखाली होतो. तेच एका पक्षाचा विचित्र आवाज आमच्या कानावर येऊ लागला. आम्ही सर्व घाबरलो होतो. सूरज धाडसी मनाचा असून सुद्धा घाबरला होता. खूप उशीर झाला होता. जवळपास बारा वाजले होते. सूरज म्हणाला, चला आता आपण घरी जाऊया. सर्वच घाबरले होते. हा हा, चला जाऊया.
असं बोलून आम्ही तिथून निघालो. तेवढ्यात एक आजोबा त्या अंधारातून अचानक आमच्यासमोर आले. थोड्या वेळासाठी आम्ही घाबरलोच, पण नंतर काही नाही वाटलं, कारण ते आमच्याच बाजूच्या वाडीतले आजोबा होते. आम्ही ओळखत असल्याने मनातली भीती कमी झाली होती, कारण आमच्यासोबत आता ते आजोबासुद्धा होते. अरे पोरांनो, एवढ्या रात्री इकडे काय करताय? आजोबांनी आम्हाला विचारलं. तेच आम्ही म्हणालो, आजोबा आम्ही शिकारीला गेलो होतो. बरं बरं, चला आता घरी जा, उशीर झालाय, आजोबा म्हणाले. त्यांच्याकडे बॅटरी होती म्हणून ते बोलले की चला मी येतो तुम्हाला सोडायला घरी. आजोबांनी आम्हाला घरी सोडलं व ते परत तिकडे जंगलाच्या वाटेने निघून गेले. मी घरी आलो व सरळ झोपी गेलो. आता सकाळ झाली होती. उठल्यावर समजलं की जे आजोबा रात्री भेटले होते, ज्यांनी आम्हाला घरी सोडलं, ते काल रात्री नऊ वाजताच वारले होते. ही गोष्ट मी सिद्धू आणि सूरजला सांगितली. आता आमच्या चेहऱ्यावर बारा वाजले होते. आम्ही घामाघूम झालो होतो आणि आम्ही विचार करत बसलो की ती रात्रीची व्यक्ती कोण होती. अनुभव क्रमांक दोन, कृष्णा चव्हाण. ही घटना माझ्यासोबत मी दहावीत असताना घडली होती. मी आणि माझा मित्र सार्थक आम्ही दोघे माझ्या मित्राच्या घरून बर्थडे साजरा करून येत होतो. रात्रीचे साडेदहा झाले होते. आम्ही घरी येण्यासाठी निघालो होतो. तेवढ्यात मित्र बोलला, थांब ना यार, थोडा वेळ आपण गप्पा मारत बसू टेरिसवर. तेवढ्यात सार्थक बोलला, नको रे आता आम्ही जातो, चल बाय. आम्ही आता घराच्या दिशेने निघालो होतो. आमचे घर येथून पाच ते सहा किलोमीटर होते. आम्ही पायीच चालत होतो. आमच्या परिसरामध्ये वर्ल्ड स्कूल नावाची शाळा भुताटकीसाठी प्रसिद्ध होती. आम्ही शाळेमधील भुताटकीच्या गोष्टी ऐकलेल्या होत्या, पण माझा भुताटकीवर अजिबात विश्वास नव्हता. पण सार्थक जरा भित्राच होता. त्याला भुताटकीच्या गोष्टीवर लगेच विश्वास बसायचा. मी सार्थकला सहज विचारले, शाळा येईल आता, जायचं का मग शाळेमध्ये? सार्थक आधीच घाबरलेला होता. नको रे बाबा, नावसुद्धा नको घेऊ त्या शाळेचं, आपण दुसऱ्या विषयावर बोलूयात. का रे, घाबरलास की काय? चल ना, खूप नाव ऐकले आहे मी त्या शाळेचं, आज जाऊनच बघूया. माझी तर खूप इच्छा आहे भूतांसोबत बसून गप्पा मारायच्या, वा किती मस्त, मी म्हणालो. यावर सार्थक जरा चिडूनच बोलला, तुला जायचे आहे तर तू जा एकटा, मी नाही येत.
शाळा आता हाकेच्या अंतरावर होती. मी बोललो, चल ना एकदा जाऊन तरी बघू. सार्थक म्हणाला, नको बोललो ना तुला, कशाला स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतोय. पण मी काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतो. मी हट्ट करून त्याला घेऊन शाळेमध्ये प्रवेश केला. शाळेमध्ये एकदम शांतपूर्ण वातावरण होते. मे महिना चालू होता, पण त्या परिसरात थंड हवा चालू होती. सार्थक घाबरला होता. तो मला म्हणाला, चल येथून, मला हा परिसर काही बरोबर नाही वाटत आहे. मी त्याला म्हणालो, अरे काहीच नाही आहे इथे. मी थोडा ओरडूनच म्हणालो, भूत आपल्याला बघून लपले की काय? आम्ही वापस फिरतच होतो, तेवढ्यात मागून आम्हाला पाणी पडण्याचा आवाज आला. आम्ही मागं वळून बघितले तर ग्राउंडवरचा नळ चालू होता. मी तो नळ बंद करण्यासाठी गेलो. मी तो बंद केला आणि मागे फिरलो. बघतो तर काय, माझ्या मागे उभे असलेला सार्थक आता तेथे नव्हता. मला आधी वाटले की तो माझ्यासोबत गंमत करत असेल, पण मला सार्थकचा भित्रा स्वभाव माहीत होता. मी त्याला खूप आवाज दिले, पण त्यावर त्याचा काहीच प्रतिसाद आला नाही. मी आता थोडा घाबरलो होतो. मला असे वाटू लागले होते की उगाच आलो सार्थकला घेऊन येथे, त्याचे ऐकले पाहिजे होते, असा विचार मी करतच होतो. तेवढ्यात माझ्यासमोरून एक पांढरी आकृती वाऱ्याच्या वेगाने उजवीकडून डावीकडे गेली. मी आता चांगलाच घाबरलो होतो. मला काहीच सुचेना. मी आता देवाचा धावा करू लागलो. तेवढ्याच हळूच माझ्या कानात एक आवाज आला, खूप दिवसांनी आला रे मित्रा तू. हा आवाज तर हा हा आवाज माझ्या मित्राचा म्हणजेच अनुरागचा. पण हे कसे शक्य आहे? हा प्रश्न मी स्वतःलाच विचारला, कारण अनुरागला जाऊन आता दोन महिने झाले होते. मी आता सार्थकला आवाज देत गेटच्या दिशेने धावू लागलो. मला सार्थक समोरच्या झाडाखाली बेशुद्ध अवस्थेत सापडला. मी त्याला कसेबसे उठवले आणि आम्ही दोघे शाळेच्या बाहेर निघालो. आम्ही घराच्या दिशेने धावू लागलो. मागून आम्हाला खूप जोरात किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. मी सार्थकला बोललो, काहीही झाले तरी मागे वळून बघू नको. आम्ही आता घराच्या जवळजवळ आलो होतो. आम्ही आता चौकामध्ये थांबलो आणि आता आम्ही सुटकेचा श्वास घेतला. मी त्याला विचारले की तू बेशुद्ध कसा काय झाला होता? त्याने मला जे सांगितले ते ऐकून माझ्या अंगातला प्राणच निघून गेला. तो मला म्हणाला, मला असे वाटले की मला कोणीतरी बोलावत आहे. मी आपोआप झाडाच्या त्या दिशेने खेचला गेलो. जसा मी भानावर आलो तसे मी मागे फिरलो. तेवढ्यात मला अनुरागचा आवाज आला, कुठे चालला सार्थक?
मी मागे बघितले तर माझ्या मागे अनुराग उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर कुठलाच भाव दिसून येत नव्हता. मी त्याला बघून बेशुद्ध झालो. मी पण त्याला माझ्यासोबत घडलेला सगळा प्रकार सांगितला. अनुराग आमचा मित्र होता. दोन महिन्याआधी त्याच शाळेत सापाच्या चावण्यामुळे त्याचा मृत्यू झाला होता. खूप व्यक्तींना तो शाळेच्या छतावर फिरताना आजही दिसतो, पण आजपर्यंत त्याने कोणालाही हानी पोहोचवली नाही. त्या दिवसापासून आम्ही त्या शाळेच्या परिसरात गेलो नाही. आजही आम्हाला तो प्रसंग आठवला की आमच्या अंगावर सर्रकन काटा येतो आणि सोबतच आमचा मित्र अनुराग याची आठवणही येते. अनुभव क्रमांक तीन, राजेंद्र गिजे. ही घटना मला माझ्या आजोबांनी सांगितली होती जेव्हा मी लहान होतो. ठिकाण रत्नागिरी. एक रिक्षावाला दिवसा आराम करायचा आणि रात्री ड्युटीवर जायचा. रत्नागिरी स्टेशनवरून तो घरी येत होता. किमान बारा साडेबारा वाजले होते. तो रिक्षा चालवत असतानाच त्याला एक समोर बाई दिसली. तिच्या हातात दीड दोन वर्षाचं एक बाळ होतं. तिने रिक्षा थांबवण्यासाठी हात दाखवला आणि रिक्षावाल्याने रिक्षा थांबवली. कोण असेल ही बाई, एवढ्या रात्री काय करत असेल? रिक्षावाला विचार करत होता. कुठे जायचं आहे तुम्हाला? रिक्षावाला म्हणाला. यावर ती बाई म्हणाली, इथे पुढं थोडं अंतरावर माझे घर आहे. म्हणून ती बाई रिक्षात बसली. रिक्षावाल्याने रिक्षा चालू केली आणि जात होता. थोड्या अंतरावर गेल्यावर त्याला एक पोलीस दिसला. त्याच्या मनात भीती निर्माण झाली. तो मनातल्या मनात विचार करू लागला की या पोलिसाने विचारले तर की एवढ्या रात्री एकट्या बाईला घेऊन कुठे चालला होतास, काय सांगू मी? त्या पोलिसाने रिक्षा थांबवली व बोलला, मला जरा पुढे सोड. यावर रिक्षावाला बोलला, साहेब माझ्या बाजूला बसा. एक दोन किलोमीटर पोहोचल्यावर रिक्षा बंद पडली. तो रिक्षात काय इश्यू झाला आहे हे बघण्यासाठी खाली उतरला. हे बघत असतानाच त्याचे लक्ष त्या मागच्या सीटवर बसलेल्या बाईंच्या पायाकडे गेले. त्या बाईचे पाय उलटे होते. तो उठला आणि पोलिसाच्या कानात बोलला, ओ साहेब, त्या बाईचे पाय उलटे आहेत, बघा जरा. त्यावर पोलीसवाला जोरजोरात हसू लागला आणि त्याला म्हणाला, जरा नीट बघ, माझे पण पाय उलटे आहेत. ते दृश्य बघून रिक्षावाला जागच्या जागीच बेशुद्ध झाला. मग तो थेट सकाळी शुद्धीवर आला आणि त्याची रिक्षा चालू झाली.